आज आपण बेडग मंगसुळी रस्त्यावर उभा आहे. हा रस्ता तीर्थक्षेत्र श्री श्री क्षेत्र खंडोबा मंगसुळी, मायाकादेवी चिचणी, आरग लक्ष्मीवाडी जाणारा, देवासाठी जाणारा हा रस्ता आहे. बेडगपासून ते मंगसुळीपर्यंत 8 किलोमीटर रस्ता आहे. महाराष्ट्र शासनाकडून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून हा रस्त्यासाठी 8 ते 10 किलोमीटरसाठी 8.5 ते 10 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता खाडे साहेबांनी मंजूर केला आहे. म्हणजे जवळपास 1 किलोमीटरला 1 कोट ते 1 कोट 10 लाखापर्यंत मोठा निधी मंजूर करून केला आहे. 6 महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू आहे. किती चांगल्या पद्धतीने रस्ता झाला तुम्ही बघतच आहात. ह्या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले आहेत. आता नवरात्री उत्सव येणार आहे आणि नवरात्री भाविकांची खूप मोठी गर्दी असते आणि शेतकऱ्यांची, मालवाहतुकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती, म्हणून रस्ता मंजूर झाला. पण रस्ता मंजूर केलेला कांगावा आदरणीय खाडेसाहेब करतायत, पण जे कॉन्ट्रॅक्टर जे गलथान कारभारामुळे जे रस्त्याचं काम निकृष्टपणे करतायत त्याकडे अजिबात पूर्णपणे खाडेसाहेबांचं दुर्लक्ष आहे. आम्हाला तर असं वाटतंय की रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता असं नागरिकांना आणि आम्हाला सामान्य माणसांना असं वाटतं आहे. पण या रस्त्याकडे असेल, हाच एकच रस्ता नाही, बेडग मुंगशी रस्ता असेल किंवा मिरज तालुक्यात सगळ्याच रस्त्याची वस्तुस्थिती अशीच आहे. मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला आहे, आम्ही नाही असं म्हणत नाही. खाडे साहेबांच्या माध्यमातून मोठा निधी मंजूर आहे, पण ती निधी मंजूर होतं काम चांगल्या पद्धतीने होण्याचं गरजेचं आहे, पण ती काम चांगल्या पद्धतीने होत नाही. यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का त्यांच्या कारभारामुळे दुर्लक्ष होत आहे का त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे होतं आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही. पण हे जे कोण कॉन्ट्रॅक्ट आहेत या कॉन्ट्रॅक्टरवर खाडे साहेबांनी लक्ष न देता प्रधानमंत्री सडक योजना असतील, मुख्यमंत्री सडक योजना असतील, याच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं होतं. लोकप्रतिनिधी फंड मंजूर करत असतात, पण त्याच्या पाठीमागे रस्ता होत असतो त्याला संबंधित अधिकाऱ्यांना या रस्त्यावर लक्ष देणं गरजेचं. का अधिकारी भ्रष्ट आहेत, कॉन्ट्रॅक्टर भ्रष्ट आहेत का खरंच नेते मंडळी यांना साथ आहे मुभा आहे हे आम्हाला काय कळायला मार्ग नाही. हा रस्त्याचं काम व्यवस्थित पुन्हा उकरून जर व्यवस्थितप्रमाणे केलं नसलं तर आम्ही मोठं जन आंदोलन उभा करू आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ह्याचे परिणाम लोकप्रतिनिधी दिसून येतील. कारण या रस्त्याचं बऱ्यापैकी काम झालं असं आम्हाला ऐकायला मिळतंय. पूर्णपणे BBM झाले, कार्पेट झाले, तर फक्त सिलकोट एक तर राहिला आहे असं संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडे ऐकायला मिळतंय. पण पूर्णपणे रस्ता उखडलेला आहे. रस्त्याची अवस्था एकदम बेकार आहे. नागरिकांना अतोनात दुष्परिणामांना सामोरं झालं आहे. परवाच एक इथं मोठा रात्रीच्या वेळेत रस्त्याला खड्डा लक्षात आला, ॲक्सिडेंटला एका परग राज्यातील जाणाऱ्या प्रवास करणाऱ्या जोडप्याला सामोरं जायला आलं. त्या दोघांचाही मोटरसायकल जाताना अपघात मोठ्या प्रमाणात झाला. त्यांना आपले हात पाय निकामी करून गेला. अशी जर अवस्था होत असेल तर आपल्या गावची असेल, आपल्या राज्याची असेल, आपल्या जिल्ह्याची, प्रामुख्याने आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राची खूप मोठी बदनामी होत आहे. त्यामुळे लवकरच लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे लक्ष द्यावं. बेडग मंगसुळी रस्ता हा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य जोडणारा मोठा राजमार्ग आहे. ह्या मेन राजमार्गात जर अशी दयनीय अवस्था असेल तर इतर जे गावात अंतर्गत रस्ते असतील, MDR असतील, जिल्हा जोडणारे रस्ते आहेत, त्यांची अवस्था काय असेल यावर तुम्हाला म्हण आहे ना मराठीमध्ये, घराची कळा अंगण सांगते, त्या म्हणीप्रमाणे हे रस्त्याची कळा हे सांगायला, हे विकासाची कळा हे रस्त्याचं काम सांगतंय. हे जर व्यवस्थित नाही झालं तर ह्यामुळे येत्या 8 दिवसात आम्ही मोठं जन आंदोलन, तीव्र आंदोलन उभा करू असं मी एक निर्वाणीचा इशारा राज्य लोकप्रतिनिधींना व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना देत आहे आणि त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना देत आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर आम्ही वरच्या वेळ या रस्त्याची जी अवस्था होत आहे हे कानावर घातले तरी पण जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, ते आम्हाला किंमत देत नाहीत. मी एक ग्रामपंचायत सदस्य असून ग्रामपंचायतमध्ये एक देखील ह्या रस्त्यासंदर्भात मिटिंगला बोललो तर कधी ते कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ते संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित राहिले नाहीत. अशीच अवस्था बेडगेतील असेल तर सर्व पूर्व का सर्व गावामध्ये विकास कामामध्ये दिसून येत आहे.